डिजिटल कायदे आणि ए I, deepfake आणि सोशल मीडिया ह्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कल्पना करा, तुम्हाला तुमच्या मुलाचा किंवा मुलीचा फोन येतो, त्याचा आवाज हुबेहूब तसाच आहे, ते व्हिडिओ कॉलवर रडताना दिसत आहे, पण सत्य काय आहे हे माहीत आहे का? तो तुमचा मुलगा नाहीये आणि तो आवाजही त्याचा नाहीये. हे आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ए आयचं भयानक रूप, डीपफेक. तुम्हाला वाटत असेल की हे फक्त सिनेमात घडतं, पण नाही. दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्रात आणि मुंबईत असे हजारो गुन्हे घडत आहेत. महाराष्ट्रात स्टार सुनील शेट्टीपासून ते पुण्यातील एक गृहिणीपर्यंत कोणाचीच यातून सुटका झाली नाही. आजचा व्हिडिओ तुमच्या सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज आपण बोलणार आहोत दोन हजार पंचवीस मधील डिजिटल कायदे, मुंबई हायकोर्टाने नवीन निर्णय आणि जर तुमच्या सोबत असा सायबर गुन्हा घडला तर कायदेशीररित्या काय करायचं. तुमचं एक चूक तुम्हाला लाखो रुपयाचा गडा घालू शकतो आ किंवा जेलही हवा हवा खायला लावू शकते. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या कायदेशीर चॅनलवर, Maharashtra Law Advisor. मी आहे तुमचा कायदे सल्लागार. माझं नाव आहे ॲडव्होकेट विनोद राठोड. आजचा विषय आहे डिजिटल कायदे आणि ए I, deepfake आणि सोशल मीडिया. सरकारने जुने कायदे बदलले आहेत. आता भारतीय न्याय संहिता बी एन एस आला आहे. दोन हजार पंचवीसच्या अखेरीस मुंबई हायकोर्टाने काही ऐतिहासिक निर्णय दिले आहेत, जे सोशल मीडिया वापरणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माहीत असायलाच पाहिजे. चला तर मग सुरू करूया. डीपफेक म्हणजे काय आणि सध्याचे घोटाळे. सर्वात आधी समजून घेऊया की डीपफेक नक्की काय प्रकार आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर ए आयचा वापर करून एखाद्या व्यक्तीचा चेहरा तुमच्या दुसऱ्याच्या शरीरावर लावणे किंवा एखाद्याचा आवाज हुबेहूब तयार करणे म्हणजे डीपफेक. सध्या महाराष्ट्रात दोन प्रकारचे घोटाळे जोरात सुरू आहे. शेअर मार्केट स्कॅम, तुम्ही पाहिलं असेल की नारायण मूर्ती किंवा मुकेश अंबानी यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर येतो आणि ते म्हणतात, अमुक ॲपमध्ये पैसे गुंतवा, तुम्हाला डबल नफा मिळेल. मित्रांनो, हे व्हिडिओ खोटे आहेत. नुकतेच मुंबई सायबर पोलिसांनी एक मोठा घोटाळा घोटाळा टोळीला पकडला आहे. त्यात चीनचाही हात होता. हे लोक ए आयचा वापर करतात, व्हिडिओ बनवतात, डिजिटल अरेस्ट करतात. तुम्हाला कॉल येतो किंवा तुमच्या पर्सनल डिटेल्स सापडले आहेत आणि पोलीस तुम्हाला व्हिडिओ कॉलवर डिजिटल अरेस्ट करत आहेत, असे व्हिडिओ कॉल येतात, तर आता घाबरू नका. भारतीय कायदा डिजिटल अरेस्ट नावाचे कोणतीही गोष्ट अस्तित्वात नाही. आता वळूया दोन हजार पंचवीस मधील एक अत्यंत महत्त्वाचा कायदेशीर लढ्याकडे. ही केस आहे बॉलिवूड अभिनेता सुनील शेट्टी विरुद्ध अशोक कुमार, दोन हजार पंचवीस.
झालं काय असं की काही कंपन्यांनी ए आयचा वापर करून सुनील शेट्टी यांचा खोटा चेहरा आणि आवाज वापरून प्रोडक्ट्स विकायला सुरुवात केली. सुनील शेट्टींनी याबाबत मुंबई हायकोर्टामध्ये धाव घेतली. कोर्टाने याबाबत निकाल दिला आहे. कोर्टाने स्पष्ट केलंय की प्रत्येक व्यक्तीला स्वतःचे व्यक्तिमत्व, पर्सनल राईट आहेत. कोणाचीही परवानगी न घेता ए आयच्या मदतीने त्याचा चेहरा, आवाज किंवा लकबस वापरणे हा गुन्हा आहे. कोर्टाने जॉन डो ऑर्डर पास केली, म्हणजे अज्ञात लोकांवर कारवाई करण्याचे आदेश दिले. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की जर तुम तुमचाही फोटो किंवा आवाज कुणी ए आयने तयार करून चुकीच्या कामासाठी वापरला तर तुम्ही कोर्टात जाऊन त्याला थांबवू शकता. हा हक्क फक्त सेलिब्रिटींना नाही तर तुम्हाला आम्हाला सुद्धा आहे. आता हा भाग तरु तरुणांनी आणि सोशल मीडिया युजर्सनी खूप लक्ष देणे देऊन ऐकावा. अनेकदा ब्रेकअप झाल्यावर किंवा भांडण झाल्यावर लोक एकमेकांचा फोटो किंवा बदनामकारक पोस्ट सोशल मीडियावर टाकतात. डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये मुंबई हायकोर्टाचा हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाने तुकाराम विरुद्ध महाराष्ट्र राज्य या केसेसमध्ये एक जबरदस्त निकाल दिला आहे. केस काय होती? एका मुलाने एका मुलीबद्दल फेसबुकवर आक्षेप आक्षेपार्ह फोटो टाकल्याबद्दल जेव्हा त्याच्यावर गुन्हा दाखल झाला तेव्हा त्याने कोर्टात बचाव करण्यासाठी केला की आम आमचे पूर्वी प्रेमसंबंध होते. म्हणजे ती मुलगी आणि तो मुलगा हे एकामेकाच्या प्रेमसंबंधात होते, त्यामुळे हे भांडण आता गुन्हेगारी नाही याबद्दल कोर्टाने म्हटलं आहे. हायकोर्टाने हा बचाव फेटाळून लावला. कोर्टाने स्पष्ट केलं की नो लायसन्स म्हणजेच पूर्वी संबंध होते किंवा तुम्ही तिला पैसे दिले होते याचा अर्थ तुम्हाला सोशल मीडियावर तिची बदनामी करण्याचा परवाना, लायसन मिळत नाही. सोशल मीडियावर कोण कोणाचाही सतत पाठलाग करणे किंवा डिजिटल माध्यमातून त्रास देणे हा स्टॉकिंगचा गंभीर गुन्हा मानला जाईल. व्हर्च्युअल जग जगात केलेली कृती ही फिजिकल गुन्हेगारी इतकीच गंभीर मानली जाईल. या यामुळे मित्रांनो, फेसबुक किंवा इंस्टाग्राम वर रागाच्या भरामध्ये काही गोष्टी टाकण्याआधी शंभर वेळा विचार करा. आता कायदा खूप कडक झाला आहे. तुम्ही विचार कराल की पोलीस काय करत आहेत.
तर महाराष्ट्र सायबर सेल आता खूप हायटेक झाली आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये मायक्रोसॉफ्ट आणि महाराष्ट्र सरकारने मिळून MahaCrimeOS नावाची एक नवीन ए आय प्रणाली सुरू केली आहे. ही सिस्टीम काय करते? सायबर गुन्हेगारांना पकडण्यासाठी ही ए I system पोलिसांना मदत करते. पूर्वी ज्या तपा तपासाला महिने लागायचे, तो आता काही तासात होतोय. त्यामुळे तुम्ही फेक अकाउंट बनवून खूप लपू शकाल असं वाटत असेल तर विसरा आता हे सगळं. पोलीस तुमच्यापर्यंत पोहोचणारच. शेवटी जर दुर्दैवाने तुम्ही किंवा तुमचे कुटुंबीय अशा डीपफेक किंवा सायबर गुन्ह्याचे बळी पडतात तर घाबरू नका. हे करा, एकोणीसशे तीस वर कॉल करा. ही एक नॅशनल सायबर क्राईम हेल्पलाईन आहे. फसवणूक झाल्यास एक तासात आत कॉल केला तर तुमचे पैसे वाचवण्याची शक्यता जास्त असते. दुसरं काय करणार? W W E cyber crime dot government dot in या पोर्टलवर तक्रार नोंदवा. तिसरी गोष्ट, social media report. I T नियम दोन हजार एकवीस नुसार प्लॅटफॉर्मला म्हणजे फेसबुक, इंस्टाग्राम वर तक्रार केल्यावर छत्तीस तासाच्या आत तो फेक कंटेंट काढावाच लागतो, तसा कायदा आहे. तर मित्रांनो, तंत्रज्ञान जितकं चांगलं आहे तितकंच ते धोक्याचंही होऊ शकतं. कायदा तुमच्या बाजूने आहे, गरज आहे ती जनजागृती करण्याची. तुम्हाला या विषयावर काय प्रश्न आहेत का किंवा तुम्हाला कोणत्या कायदेशीर विषयावर व्हिडिओ हवा आहे हे मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मराठी बांधवापर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणाचीही फसवणूक होणार नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन कायदेशीर विषयासोबत. तोपर्यंत पाहत राहा Maharashtra Law Advisor. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हे व्हिडिओ फक्त आम्ही जनसेवेसाठीच तयार करत आहोत. सदर माहिती कायदेशीर जागृतीसाठी आहे. कायदेशीर सल्ल्यासाठी तुम्ही कॉमेंटमध्ये लिहू शकता.